आज आपण बोलणार आहोत भारतीय क्रिकेटचा चमकता तारा rinku singh आणि समाजवादी पक्षाच्या तरुण खासदार priya saroj यांच्या साखरपुड्याबद्दल. ही जोडी लवकरच लखनौमध्ये साखरपुडा करणार आहे आणि त्याच्या लग्नाच्या बातम्यांनी सोशल मीडियावर सध्या धुमाकूळ घातला आहे. चला तर मग याच जोडीबद्दल आणि त्यांच्या प्रवासाबद्दल जाणून घेऊयात. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Rinku Singh हा अलीगडचा सुपुत्र आहे. 2023मध्ये IPL सामन्यात गुजरात टायटन्स विरुद्ध सलग 5 षटकार मारून त्यांनी कोलकाता नाईट रायडर्सला विजय मिळवून दिला आणि रातोरात स्टार बनला. भारतासाठी 32 T20 आंतरराष्ट्रीय सामन्यात त्यांनी 507 धावा केल्या आहेत. तर लिस्ट ए क्रिकेटमध्ये 1997 धावांसह एक शतक आणि अर्धा 18 शतके नावावर आहेत. IPL 2025मध्ये KKRने त्याला 13 कोटींना रिटेन केले, पण यंदाचा हंगाम त्यांच्यासाठी फारसा चांगला राहिला नाही, जिथे त्यांनी 206 धावा केल्या. दुसरीकडे priya saroj ह्या मछली शहर मतदारसंघातून 2024मध्ये निवडून आलेल्या भारतातील सर्वात तरुण खासदारांपैकी एक आहेत. दिल्ली विद्यापीठातून BA आणि MT विद्यापीठातून LLB पूर्ण केलेल्या सुप्रीम कोर्टात वकील म्हणून कार्यरत होत्या. त्यांचे वडील तुफानी सरोज हे समाजवादी पक्षाचे आमदार आणि माजी खासदार आहेत. रिंकू आणि प्रिया यांचा साखरपुडा 8 जून 2025 रोजी लखनौमध्ये होणार आहे, तर लग्न 18 नोव्हेंबर 2025 रोजी वाराणसीत होईल. त्याच्या नात्याची सुरुवात 2 वर्षापूर्वी एका क्रिकेटरच्या लग्नात झाली. प्रियाचे वडील तुफानी सरोज यांनी या नात्याला मान्यता दिली आहे आणि दोन्ही कुटुंबांनी या जोडींना पाठिंबा देखील दिला आहे. या समारंभात क्रिकेटर, राजकारणी आणि बॉलिवूड स्टारची उपस्थिती असेल असे देखील वर्तवले जाते. या जोडीच्या साखरपुड्याच्या बातम्यांनी सोशल मीडियावर सध्या धुमाकूळ घातला आहे. काहींनी या जोडीला शुभेच्छा दिल्या आहेत, तर काहींनी क्रिकेट आणि राजकारणाचा अनोखा संगम म्हटला आहे. ही जोडी आता नक्कीच चर्चेत आहे.